केईएम रुग्णालयातील अरुणा शानबाग. कोलकातामधील डॉक्टरसोबत हॉस्पिटलमध्ये जे पाशवी कृत्य झालं, त्यानंतर मुंबईत एक्कावन्न वर्षापूर्वी घडलेल्या अरुणा शानबाग प्रकरणाच्या आठवणी जाग्या झाल्या. अरुणा शानबाग हे नाव ऐकलं की सर्वांच्या स्मृती जागृत होतात आणि आठवते ती बेचाळीस वर्ष मृत्यूशी झुंज देत असणारी स्त्री. अरुणा शानबाग या कर्नाटकातील हळदीपूर या एका लहान गावात राहत होत्या. अगोदरच्या काळी शिक्षणाला इतकं महत्त्व दिलं जात नसे आणि मुलींनी फक्त चूल आणि मूल सांभाळावं ह्या गोष्टीकडेच भर दिला जात असे. अरुणा यांच्यासोबत देखील असेच झाले होते. त्या मात्र त्या गोष्टीला जुमानणाऱ्या नव्हत्या. त्यांच्या घराकडूनही यासाठी विरोध होता, पण त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींना न जुमानता आपलं शिक्षण सुरू ठेवलं आणि त्या शिक्षणाच्या जोरावरच त्यांनी केईएम रुग्णालयामध्ये नर्सची नोकरी मिळवली. स्वतःच्या प्रयत्नांवरती प्रयत्न करत राहून नोकरी मिळवली, स्वतः कमवायला सुरुवात केली. ह्या गोष्टीवर मात्र त्या समाधानी नव्हत्या. त्यांना पुढील शिक्षणासाठी इंग्लंडला जायची इच्छा होती. त्यासाठी देखील त्या प्रयत्न करत होत्या. त्या खूपच प्रतिभाशाली होत्या. त्यांचे लग्न त्याच रुग्णालयातील एका डॉक्टरांशी ठरले होते. लग्नासाठी अवघा एकच महिना बाकी होता. सगळं वातावरण आनंदी असताना एक अशी घटना घडली की ज्या घटनेमुळे त्यांचं पूर्ण आयुष्यच पलटून गेलं. अरुणा यांच्यासोबत सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तरच्या रात्री एक भयानक घटना घडली. अरुणा केईएम रुग्णालयामध्ये काम करत होत्या. त्यांच्यावर याच रुग्णालयात वॉर्ड बॉय आणि कुत्र्यांच्या प्रयोगशाळेत काम करणाऱ्या सोहनलालनं हल्ला केला होता. याच्या अगोदर सोहनलाल आणि अरुणा यांच्यामध्ये वाद झालेला होता आणि त्याच वादाचा बदला म्हणून त्यानं हे दुष्कृत्य केलं. सोहनलाल हा कुत्र्यांसाठी आणलेल्या खाद्याची म्हणजेच डॉग फूडची चोरी करत असल्याचं अरुणा यांच्या लक्षात आलेलं होतं. कुत्र्याला खायला मिळत नाही आणि त्यांचं खाद्य सोहनलाल चोरी करत असल्याचं अरुणा यांना समजलं होतं. त्यावरून त्यांचे वाद झालेले होते. अरुणा यांनी त्याची रुग्णालय प्रशासनाकडे तक्रार केलेली होती आणि या तक्रार केलेल्या रागातूनच सोहनलाल यानं अरुणा यांच्यावरती हल्ला केला होता. रात्रीच्या वेळी अरुणा हॉस्पिटलच्या बेसमेंटमध्ये कपडे बदलण्यासाठी येणार हे सोहनलालला माहिती होतं. त्यामुळे तो त्या ठिकाणी दबा धरून बसला होता.
त्याने अरुणा यांच्यावरती हल्ला केला. कुत्र्याच्या साखळीनं त्याने अरुणा यांचा गळा आवळला. त्यांना गळा घोटून मारण्याचा त्याचा प्रयत्न होता, पण सोहनलालने हल्ला केल्यानंतर अरुणा यांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. या संघर्षामध्ये अरुणा यांचा श्वास कोंडला आणि मेंदूला होणाऱ्या ऑक्सिजन पुरवठ्यामध्ये अडथळा निर्माण झाल्यामुळे त्या बेशुद्ध पडल्या. मानेची नस दुखावल्यानं अंधत्व आलं. सोहनलालने त्यावेळी त्यांच्यावरती लैंगिक अत्याचारही केले होते. अरुणा बेशुद्ध झाल्यामुळे त्यांना मृत समजूनच त्यांना तशाच अवस्थेत सोडून आरोपी तिथून पळून गेला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी रुग्णालयात सकाळी स्वच्छता कर्मचारी आला. त्यावेळी त्याला अरुणा शानबाग या बेशुद्ध अवस्थेत आढळल्यानंतर हे प्रकरण समोर आलं. त्यानंतर अरुणा यांना रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावरती उपचार सुरू करण्यात आले, पण त्यांची अवस्था खूप वाईट होती. अरुणा कोमात गेल्या आणि त्यानंतर जवळजवळ बेचाळीस वर्ष त्यांनी या संस्थेत घालवली. अरुणा यांच्यावरती हल्ला करणाऱ्या सोहनलालवर हत्येचा प्रयत्न आणि बलात्कार प्रकरणी खटला चालवण्यात आला, पण बलात्काराचा आरोप सिद्ध झाला नाही. त्यामुळे त्याला हत्येचा प्रयत्न करण्याच्या प्रकरणी सात वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली. तो एकोणीसशे ऐंशी साली जेलमधून बाहेर आला. त्यानंतर नाव आणि ओळख बदलून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नोकरी करू लागला. म्हणजेच इतकं निर्दयी कृत्य करून देखील तो राजरोसपणे राहू शकला. पण यानंतर अरुणा ह्या मात्र निश्चल झाल्या होत्या. या घटनेनंतर केईएम रुग्णालयातील वार्ड नंबर चारमधील बेड हाच अरुणा यांचं कायमचा पत्ता बनला. अरुणा या जवळपास बेचाळीस वर्ष याच ठिकाणी अचेतन अवस्थेत पडून होत्या. अरुणा यांची अवस्था अशी झाल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी त्यांच्याशी असलेले संबंध जवळजवळ तोडलेले होते. घटना घडण्यापूर्वी रुग्णालयातील एका डॉक्टरांसोबत अरुणा यांचे प्रेम जुळलेले होते. लवकरच ते लग्नही करणार होते. पण ही घटना घडल्यानंतर आणि अरुणा बरं होण्याची शक्यता कमी असल्यानं त्या डॉक्टरांनी दुसऱ्या मुलीशी लग्न केले. त्यामुळे अरुणा यांचं हक्काचं असं कोणीच तिथे नव्हतं.
पण त्यांची काळजी घेण्यासाठी तेथील नर्स या नकळत त्यांच्या कुटुंबाचा भाग बनल्या होत्या. त्यावेळी परिस्थिती अशी झाली होती की अरुणा यांचे स्वतःचे नातेवाईक तिथे कोणीच नव्हते, पण रुग्णालयातील सर्व नर्स अरुणा यांच्याशी भावनिक नातं निर्माण झालं होतं. अरुणा या जवळपास अचेतन अवस्थेत होत्या. कधीतरी त्या डोळ्यांच्या हालचाली किंवा हावभावानं संवाद साधायच्या. वेदनाशामक औषधांची डोस देण्याच्या, नळीद्वारे अन्न भरवण्याच्या, अरुणा यांचा बिछाना नीटनेटका करण्याच्या, त्यांचे हवे नको बघण्याच्या वेळा नियमाप्रमाणे पाळणाऱ्या रुग्णालयातील नर्सच होत्या. हे त्यांचं ड्युटीशिवाय अधिकृतपणे काम झालेलं होतं, जे त्यांनी स्वतः स्वीकारलेलं होतं. अरुणाची प्रकृती पाहून केईएम रुग्णालयात परिचारिका पिंकी विरानी यांनी दोन हजार अकरामध्ये सर्वोत्तम न्यायालयात याचिका दाखल करून त्यांना इच्छामरणाची मागणी केली होती, परंतु न्यायालयानं ती फेटाळली होती. अनेक वर्ष अरुणाची सेवा करण्यात कोणतीही कसर न सोडणाऱ्या, इतकी वर्ष अंथरुणात राहूनही अरुणाला एक जखम झाली नाही. तिची काळजी घेणाऱ्या रुग्णालयातील परिचारिका आणि कर्मचाऱ्यांचे सर्वोच्च न्यायालयानं कौतुक केले. अरुणाला त्या घटनेचा इतका मोठा धक्का बसला होता की पुरुषांच्या आवाजानेही त्या घाबरू लागल्या. अखेर अठरा मे दोन हजार पंधरा रोजी अरुणाचा संघर्ष संपला आणि निमोनियामुळे त्यांनी या जगाचा निरोप घेतला. एक अरुणा गेली, मात्र या वास्तवाला आणखी नवे नवे चेहरे फुटले आहेत. महिलांचे अपहरण आणि बलात्कार या गुन्ह्यात दर साल वाढ होत आहे. दिल्लीतील निर्भया, मुंबईतील शक्ती मिल या प्रकरणानंतर उसळलेल्या जनप्रक्षोभामुळे पार्श्वभूमीवरती बलात्काराविरोधी कायद्यात बदल झाले. कायदा अधिक कठोर झाला. बलात्काराची व्याख्या ही अधिक सर्वसमावेशक केली गेली. पण गुन्ह्यांची संख्या आणि त्यातील क्रूर हिंस्त्रपणा मात्र थांबलेला नाही. पण दिवसेंदिवस तो वाढीस लागलेला मात्र दिसतो आहे. सात आठ वर्षाच्या कोवळ्या मुलींपासून ते ऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलांवरील बलात्काराचे गुन्हे नोंदवले जात आहेत.
बलात्कारानंतर गुप्तांग कापून टाकण्यासारखे अघोरी प्रकारही समोर येत आहेत. चहा पिऊन झाल्यानंतर तो कागदी ग्लास फेकून द्यावा, तशीच उपभोग करून स्त्रीला मारून टाकण्याची ही कसली वृत्ती आहे? अरुणा शानबाग हे नाव उच्चारल्यानंतर त्यांच्या मरणापेक्षाही त्यांनी जे भोगलं, गेली बेचाळीस वर्ष ज्या अवस्थेत जिवंत मरण अनुभवलं, त्याचे स्मरण संवेदनशील व्यक्तीला सतत होत राहील. अरुणाची ही बधीर संवेदनाहीन अवस्था म्हणजेच बलात्काराच्या जीवघेण्या अनुभवातून गेलेले वास्तव आहे. आनंदी वैवाहिक जीवनाची स्वप्न पाहणारी अरुणा, लवकरच डॉक्टर होण्याची स्वप्न पाहणारी कलकत्त्याची मोनुमिता, आपल्या सुखी संसाराची स्वप्न पाहणारी अक्षता, निर्भया, अजून कितीतरी. कधी संपणार हा वनवास? गुन्हा काय आहे मुलगी म्हणून जन्म घेणं? अरे अरे माणसा जागा हो, अरे माणसा जागा हो, जिला तू लक्ष्मी माता, काली माता, सरस्वती माता, सप्तशृंगी माता, रेणुका देवी म्हणून पूजतोस आणि तिचीच तू अशी निर्घृण हत्या कृत्य करून हत्या करतोस. आता तरी जागा हो आणि माता, भगिनी, मुलींचा आदर सत्कार करायला सुरुवात कर, अन्यथा हे जग नाश व्हायला वेळ लागणार नाही. ही घटना झाली तेव्हा तर माझा जन्मही झाला नव्हता, पण शाळा कॉलेजात असताना सहजच एकदा माझ्यासमोर एक पुस्तक आलं आणि मी अरुणा शानबाग यांचा संपूर्ण आयुष्याची कथा त्यावेळेस वाचली होती. आज ज्या वेळेला ही कलकत्त्याची घटना झाली त्याच्यामुळे ही घटना आठवली. तुम्हाला देखील ही घटना ह्या अगोदर माहिती असेल किंवा तुम्ही ऐकली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ही